जालना जिल्ह्यातून जाणाऱ्या समृद्धी महामार्गावर गेल्या 11 महिन्यात 124 अपघात झाले. त्यामध्ये 16 जणांचा मृत्यू झालाय तर 18 जण गंभीर जखमी झाले. 52 प्रवासी किरकोळ जखमी झाले. समृद्धी महामार्गावरील अपघातांची संख्या रोखण्यासाठी महामार्ग पोलिसांकडून प्रबोधन सुरू आहे. तसेच वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांवर कारवाई देखील केली जाते. समृद्धी महामार्गावर वेग मर्यादा ओलांडणाऱ्या 40 वाहन चालकांवर स्पीडगन मशीनद्वारे दंडात्मक कारवाई केली जाते. या संदर्भात सविस्तर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रवी शिकारे यांनी.
जालना जिल्ह्यातून जाणाऱ्या समृद्धी महामार्गावरती गेल्या 11 महिन्यामध्ये 124 अपघात झाले आहेत. त्यामध्ये 16 जणांचा मृत्यू झालेला आहे. सध्या आपण जालना जिल्ह्यातून जाणारा जो समृद्धी महामार्ग आहे त्या ठिकाणी आहोत. हा महामार्ग नागपूर मुंबई या ठिकाणी जातो. तसं जर बघितलं तर या वर्षामध्ये 124 अपघात झाले आहेत. जालना तालुक्यातील न्हावा ते बदनापूर पोलीस ठाणे हद्दीतील गेवराईपर्यंत अशी 43 किलोमीटरची नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाची हद्द जालना जिल्ह्यात आहे. महामार्गावर प्रवास सुरू झाल्यानंतर सातत्याने अपघात होत होते. त्यामुळे अपघात रोखण्यासाठी महामार्ग पोलिसांकडून प्रबोधनाची मोहीम हाती घेण्यात आली आहे. वेग मर्यादा ओलांडणाऱ्या वाहन चालकांवर स्पीड गन मशीनद्वारे दंडात्मक कारवाई देखील केली जात आहे. असे असले तरी चालू वर्षामध्ये समृद्धी महामार्गावर 124 अपघात झाले आहेत. त्यातील 9 अपघातात 16 जणांचा मृत्यू झाला आहे. 10 अपघातात 18 जण गंभीर जखमी झाले आहेत. 24 अपघातात 52 जण किरकोळ जखमी झाले आहेत. सुदैवानं 71 अपघातात कुणीही जखमी झालेले नाही. तसेच या ठिकाणी कोणी मद्यप्राशन करून वाहन चालवित असेल तर अशा चालकांवर थेट गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र शासनाने वाहन चालकांच्या वेळ वाचवण्यासाठी आणि सोयीसाठी हा समृद्धी महामार्ग निर्माण केलेला आहे, बनवण्यात आलेला आहे. मात्र या ठिकाणी कोणी नियमांचं पालन करताना आपल्याला दिसत नाही. त्यामुळं वाहन चालकांनो, जीव हा एकदाच, जीवाला वाचवण्यासाठी आपल्याला वेगाला आवरावा लागणार आहे. अशी मोहीम जनजागृतीची पोलीस प्रशासनाकडून राबवण्यात येत आहे. Jalna Nayak Digital साठी रवी शिकारे, जालना.